कुकुडवाड येथील त्या तळ्यास लघु पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अभियंता श्री मोदी यांची भेट. नमस्कार, आपण पाहत आहात संघर्षयोद्धा प्राईम न्यूज. कुकुडवाड येथील मस्करवाडी शिवारातील तलावास सायाळ नावाच्या प्राण्याने निवासासाठी भगदाड पाडल्याचे वृत्त परवा प्रसिद्ध झाल्यानंतर मंगळवारी सातारा जिल्हा लघु पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अभियंता श्री मोदी यांनी कनिष्ठ अभियंता श्री थोरात यांच्या समवेत भेट देऊन परिस्थितीचा आढावा घेतला. यावेळी सातारा जिल्हा भाजप युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष चिन्मय कुलकर्णी यांनी सर्व परिस्थितीशी अभियंता यांना अवगत केले. प्रथमदर्शनी सायाळाचा एक खड्डा दिसला होता, परंतु जेव्हा तलावाच्या बांधाची सफाई करून पाहणी केली तेव्हा तिथे जवळपास 10 ते 15 खड्डे आढळून आले. स्थानिक कर्मचाऱ्यांच्या मदतीने तिथे काम सुरू असून कामगारांनी सायाळाची पिल्ले तिथे पाहिल्याचे सांगितले. तलावात पाणीसाठा असल्याने तुर्तास डागडुजी हाच एकमेव पर्याय असल्याचे श्री मोदी यांनी सांगितले. शासनाकडून डागडुजीसाठी लागणाऱ्या निधीचा प्रस्ताव तयार करून पाठविला असून लवकरात लवकर निधी उपलब्ध करून प्रत्यक्ष कामात सुरुवात होईल असेही कार्यकारी अभियंता मोदींनी सांगितले. सध्याच्या परिस्थितीत तलाव परिसर व आगामी पर्जन्यमान यांची सांगड घालत लवकरात लवकर काम मार्गी लावण्याची मागणी यावेळी भाजयुमोचे जिल्हा अध्यक्ष चिन्मय कुलकर्णी यांनी लघु पाटबंधारे विभागाकडे केली. यावेळी प्रशासनाचे ग्राम महसूल अधिकारी, ग्रामविकास अधिकारी तसेच ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित होते. संघर्ष योद्धा प्राईम न्यूजसाठी जावेद खान मुलानी, कुकुडवाड.